तर नमस्कार मैत्रिणींनो, खूप मनापासून स्वागत. आज म्हणलं जरा सगळ्यांशी गप्पा मारूयात. तर आठवड्यातला एक दिवस असतो तो मी किचनमधल्या आवरावरीसाठी देत असते. मग किचनमध्ये काय संपलंय, जे काही आहे ते खराब आहे का, कसं आहे का, हे बघत असते. आणि म्हटलं की आज हे सगळं करता करता तुमच्याशी गप्पा मारूयात. तर मध्ये आधे मी अशा डाळी वगैरे चेक करत असते, कारण माझं काय होतं ना, शूटसाठी वगैरे मला जरा जास्तीचं सामान आणावं लागतं आणि मग कधी कधी तुम्हाला खरं सांगते, दोन किचन मॅनेज करणं <laughs> खूप अवघड होऊन जातं. मग मी काय करते, आठवड्यातला एक दिवस तुमच्यासोबत घालवते आणि आज मी मी काय काय गोष्टी फॉलो करते माझ्या किचनमध्ये या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे काय, आपल्या किचन टिप. आणि हो, सरिताज किचनची खासियत माहिती आहे ना किचन टिपची, की आपण नेहमी एक बोनस टिपसुद्धा देत असतो जी माझ्या आयुष्याशी संबंधित असते किंवा मला आलेला कुठला तरी एक अनुभव असतो ज्याचा कदाचित तुम्हाला उपयोग होऊ शकतो. तर चला, आज मी डाळी निवडायला काढलेल्या आहेत, कारण डाळी साठत साठत गेल्या आणि निवडणं झालंच नाही. तर तुम्ही तुमच्या किचनमध्ये आवरावरीसाठी कसा वेळ देता हे पण मला सांगा, मला पण कधी कदाचित त्याचा उपयोग होऊ शकतो. तर पहिली टीप आहे की बरेच जण मला कमेंटमध्ये प्रश्न विचारतात, ताई जेव्हा आम्ही अंडी करतो किंवा मासे करतो तर त्या पॅनचा वास जात नाही. आता माशांसाठी तर माझ्याकडे एक वेगळाच पॅन आहे, पण आता ऑमलेट वगैरे तर आमच्यात बऱ्यापैकी होतं, मनस्वीला आवडतं म्हणून. तर त्याच्यासाठी काय करायचं, तर तुम्ही एक वेगळा पॅन ठेवू शकता ऑमलेटसाठी, पण त्याचा जर वास तुम्हाला घालवायचा असेल आणि तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता, ते भांडं घासून घ्यायचं, स्वच्छ थोडंसं घासायचं ऑमलेट किंवा भाजी झाल्यानंतर, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, ते गॅसवर ठेवायचं, त्यात थोडासा सोडा आणि लिंबाचा रस घालून दोन मिनटं उकळायचं, वास पूर्ण निघून जातो. हे जरूर करून बघा जर तुम्हाला अंड्याचा वास भांडी घासल्यानंतर पण जात नसेल तर. अगदी मासे आहेत ना त्यांनासुद्धा तुम्ही असं करू शकता, पण शक्यतो माशांसाठी वेगळीच भांडी ठेवलेली बरी पडतात, म्हणजे माझ्याकडे तरी वेगळी भांडी आहेत. आता दुसरी टीप आहे, बऱ्याचदा काय होतं आपण कांदा चिरतो, खास करून बरेच जण विळीवर कांदा चिरतात, वांगी चिरतात किंवा आपण लसूण सोलतो, त्यावेळी त्या वांग्याचा काळसरपणा असा नखांना बोटांना येतो किंवा कधी कधी कांद्यामुळं पण होतं. आणि लसण लसूण सोलल्यानंतर लसणीचा वास तर अगदी एक कुडी जरी सोलली तरी दिवसभर जात नाही. तर अशा वेळी आपल्याला काय करता येतं सांगते. मी तर अगदी पहिल्यापासून हे फॉलो करते, कारण ते वास दिवसभर राहतो ना हातात लसणीचा म्हणून. तर सरळ वांग कांदा असेल त्याचं काळं झालं किंवा लसणीचा वास येतोय तर लिंबाची फोड किंवा लिंबाचं साल घ्यायचं, अगदी रस लावण्याची पण गरज नाही, ते हातावर चोळायचं आणि हात स्वच्छ धुवायचे. बघा जो कुठला वास आपल्या हाताला येतो ना तो पूर्ण निघून जातो आणि तो काळसरपणासुद्धा अगदी चुटकीसरशी निघून जाईल. लिंबाचे बरेच फायदे आहेत, आधी पण लिंबाचीच टीप सांगितली ना मी तुम्हाला. आता आपली तिसरी टीप सांगते. मला बरेच जण म्हणतात की ताई तू जो तवा वापरतेस ना तो खूप स्वच्छ असतो, खास करून शूटमध्ये मी हार्ड अनोडाईजचा तवा वापरते. ही टीप नॉनस्टिकच्या तव्याला लागू होत नाही बरं का. तर त्या तव्यामध्ये बरेच जण म्हणतात की तुझा तवा इतका स्वच्छ कसा. मी तीन चार वर्ष झालं तो तवा वापरते, कुठेच त्याला काही चिकटलेलं नाही. तर मी तवा किंवा एखादी कढई आहे ज्याच्यात तुम्ही मसाला भाजला आणि तो खूप चिकटून बसलाय, तर अशा वेळी काय करता येतं, ती गरम गरम असते ना तेव्हाच पाण्याखाली धरायची. कढई असेल किंवा तवा असेल, एकदा पाण्याखालनं काढायचं. आपली स्टीलची घासणी असते ना, अशी थोडीशी व्यवस्थित सांभाळून घ्यायची, तिला साबण लावायचा आणि सांडशीने धरून किंवा तव्याला हँडल असेल तर तव्याचा हँडल धरून गरम असतानाच फक्त थोडासा साबण स्टीलच्या घासणीने तो तवा घासायचा. गरम गरम असताना तुम्ही घासलं ना, बघा त्याच्यावर जे काही चिवट थर आलेले असतात ना ते लगेच निघतात. अगदी ते तेलाचे डाग असतात ना एकदम चिवट चिकटून बसलेले, तळणीची कढई असते त्याच्या मागे पण येतात बघा, ते सुद्धा जर तुम्ही कढई गरम केली आणि सांडशीने धरून अगदी सावकाश काळजी घेऊन घासलं ना, स्टील वूल म्हणजे जी तारेची घासणी असते ना तिने, तर अगदी पटकन निघून जातात. फक्त मग ते एकदा घासून झालं की पुन्हा एकदा स्वच्छ धुवा, कढई गार झाली की पुन्हा साबण लावून साध्या घासणीने धुवून टाका. बघा तुमचा तवा कढई जर घाण झाले असतील ना लगेच निघून जातील. आता पुढची टीप पनीरबद्दल आहे बरं का. जेव्हा खरं तर मी स्वतःच हे फॉलो करत नव्हते, तुमच्यापैकीच कोणीतरी मला ही टीप दिली आहे, मला खरंच तुमचं नाव आठवत नाही, I am so sorry for that. तर जेव्हा मी बाजारातनं पनीर आणायचे मी असंच असं वापरायचे, पण मला त्यांनी सांगितलं की पनीर तुम्ही बाजारातनं आणता तेव्हा त्यालासुद्धा सगळ्यांचे हात लागलेले असतात, म्हणजे ते पॅक करत असताना, बनवत असताना, भरत असताना, तर मग ते धुवून घ्यावं. तेव्हापासून मला ही टीप समजली, जेव्हा तुम्ही बाजारातनं पनीर आणता त्याला नळाखाली हलक्या हलकं धुवून घ्या आणि त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ कोरड्या कपड्याने हलकंसं दाबून टिपून घ्या, म्हणजे जास्तीचं पाणी पण उरणार नाही आणि तुमचा पदार्थ पण व्यवस्थित होईल, शिवाय पनीर स्वच्छ होईल आणि तुम्हाला मग असं कसं तरी वाटणार नाही. <laughs> ही टीप मला खरंच माहिती नव्हती, मी पण आत्ता इतक्यातच फॉलो करायला लागली आहे. आता सहावी टीप आहे बरं का, जी माझी आई खूप वर्षांपासून फॉलो करते. कारण गावाकडे काय पूर्वी असे नळबीळ नव्हते, पटकन घेतलं की स्वच्छ धुतलं असं नव्हतं काय. तर माझी आई काय करायची, म्हणजे आमच्याकडे तर मेस होती त्यामुळे खूप भाज्या लागायच्या, तर एवढं मोठं भांडं होतं, पालेभाज्या किंवा आपण जेव्हा फ्लॉवर धुत असतो ना त्यावेळी कधीही तो चाळणीवर घेऊन असं नळाखाली धुवायचा नाही. तर फ्लॉवर धुताना किंवा पालेभाजी धुत असताना काय करायचं, एका मोठ्या खुलगट भांड्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, त्यामध्ये ते फ्लॉवरचे तुरे टाकायचे. अगदी तुम्ही उकळून गरम पाण्यात जरी टाकताय तरीसुद्धा तसं टाका आणि ते पाणी असं काढून टाकू नका, तर फ्लॉवर वरच्यावर काढून घ्या, कारण तुम्ही जर पाणी काढायला गेलात तर कदाचित त्यामधली आळी वगैरे त्या फ्लॉवरमध्ये पुन्हा तशीच जाऊ शकते. त्यामुळे फ्लॉवर वरच्यावर काढायचा, त्यात काही किडे वगैरे चुकून राहिले असतील तर ते खालच्या खाली बसतात. इवन पालेभाजी जेव्हा आपण धुत असतो त्यावेळी ती नळाखाली चाळणीवर धुवायची नाही, तर भ- भांड्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, त्यामध्ये पालेभाजी पाच मिनिटं बुडवून ठेवायची, त्याची जी काही माती वगैरे असेल ती बरोबर पाण्यामध्ये उतरून खाली बसते. वरच्यावर भाजी काढायची, चाळणीवर धुतली ना तर कदाचित ती सगळी माती निघेलच असं नाही. त्यामुळं पालेभाज्या धुताना, फ्लॉवर धुत असताना या टिप्स जरूर वापरा. यामुळं काय होतं, एकतर कमी पाण्यामध्ये भाजी स्वच्छ होते आणि पाणी वाचतं. <laughs> तसं या डाळी फार अशा खराब झालेल्या नाही आहेत, पण म्हटलं एकदा निवडून ठेवाव्या, नाही तर तुम्ही म्हणाल ही काय आमच्याबरोबर गप्पा मारत मारत नीट निवडतीये की नाही. आता पुढची टीप आहे किटली, तुपाची भांडी याच्याबद्दल. अशी भांडी आहेत ना, एकतर खूप जास्त चिकट होतात, म्हणजे आपल्याला असं वाटतं की कुठं ते घासत बसायचं आणि ते इतकं मेणचट होऊन जातं. काही काही जणांच्या तर इथे बघा असं छान छान नाही, असा खूप कळकट्ट थर चढलेला असतो. पण काय करणार, तेलाचं तुपाचं असतं ना त्यामुळं. तर मी तर काय करते सांगते अगदी पहिल्यापासून. आता ही किटली आहे, सात वर्ष झालं मी वापरते. विशाखापट्टणमला आमचं नवीन लग्न झालं ना तेव्हा मी तिथल्या दुकानातून घेतली होती, त्यामुळे जरा वेगळ्या माठाची आहे. पण याला बघा कुठेच मेणचट थर नाही. कारण मी नेहमी काय करते, किटलीतलं तेल संपलं, समजा एक लिटरभर तेल आहे तर तुम्हाला आठवडाभर गेलं, किटली मोकळी झाली की लगेच घासायला टाकायची. किंवा तुपाचं भांडं जरी आहे, आपली रोजची भांडी घासतो ना त्याच्यासोबत भांड्यात घासून टाकाय द्याय घासायला टाकून द्यायचं. म्हणजे ती कशी आपल्या नेहमीच्या भांड्यासारखी पटकन घासायला सोपी जातात आणि परत ते मेणचट पिचकट होण्याचा प्रश्नच उरत नाही. जरूर करून बघा, मला वाटतं तुमच्यापैकी करत असतील. साधा सोपंच आहे, पण ते लक्षात आणून देणं किंवा कुणीतरी सांगितलं की आपल्याला समजतं. आता पुढची टीप चहाच्या कपांबद्दल आहे बरं का. आपण सगळेजण घरातली जी काही जेवणाची ताटं असतात, वाट्या असतात, कढया असतात, सगळं साबण लावून घासतो. पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये कप फक्त विसळून ठेवले जातात, फक्त पाण्याने. हा, मला उलट वाटतं की कप खरं तर घासले पाहिजेत आणि मग धुवून ठेवले पाहिजेत, कारण ते डायरेक्ट असे तोंडाला लावले जातात. त्यामुळं दुसरं कारण म्हणजे जेव्हा आपण कप फक्त विसळून ठेवतो ना, त्याच्या तळाशी बघा असं एक ना असा काळा थर जमा झालेला असतो. किंवा जिथून आपण चहा पितो, उदाहरणार्थ असा चहा पितीये तर इथे एवढाच पोर्शन असा काळा झालेला असतो आणि मग तो फक्त विसळून घेतल्यावर तो धुत नाही. आपल्याला सवयीने ते इतकी बघायची सवय लागते ना, तो कप इतका कळकट्ट झाला हे लक्षात पण येत नाही, खास करून पांढरे कप जे मला वा-, खूप आवडतात. तर अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण कप वापरतो त्यावेळी प्रत्येक वेळी ते साबणाने ॲटलिस्ट थोडेसे घासा आणि धुवून घ्या, नुसते पाण्याने धुवू नका. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी तसे कप झाले असतील तर काय करायचं सांगते, हे डाग आहेत ना साबणाने सहजासहजी जात नाहीत. तर आपलं, अ, तांब्याची भांडी घासायची जी पावडर असते ना, मग ती कुठल्याही कंपनीची घ्या, त्या पावडरने तो काळसर डागावर असं बोटाने घासा किंवा घासणीने घासा, कप अगदी चकाचक नव्यासारखे होतील. जरूर करून बघा. आता नववी टीप. आता ना बरेच जण फ्लॅट सिस फ्लॅट सिस्टममध्ये राहतात आणि फ्लॅट सिस्टममध्ये कसं असतं ना, हे ड्रेनेज वगैरे असतात ते सगळे एकमेकांशी कनेक्टेड असतात. त्यामुळं ना आपण किती जरी आपलं घर स्वच्छ ठेवलं तरी त्या ड्रेनेजमुळं कनेक्टेड असल्यामुळं रात्रीच्या वेळी आपलं जे सिंक असतं ना तिथून झुरळं येण्याची शक्यता असते. आता याच्यावर आपण उपाय काय करू शकत नाही, कितीही स्वच्छ ठेवलं तरी सिंकच्या तिथं घाण असतं, तिथून थोडी झुरळं येऊ शकतात, खास करून किचनमध्ये. तर ही झुरळं शक्यतो येतात कुठे, आपण जरी किचन रात्री झोपताना स्वच्छ करून ठेवलं आणि ते ठेवलं पण पाहिजे, तरीसुद्धा आपला जो ओला कचरा असतो, आता शहरांमध्ये काय ओला कचरा नेहमीच्या नेहमी बाहेर टाकता येत नाही, तो साठवून ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळी टाकावा लागतो, मग तिथं जास्त झुरळं येतात आणि त्यामुळं ती आपल्या किचनमध्ये जास्त पसरू शकतात.
तर यावेळी काय करायचं सांगते. डस्टबिन आहे, समजा तुमच्याकडे झुरळं येतात तर रात्रीच्या वेळी झोपताना फक्त त्या डस्टबिनच्या कडेने जो झुरळांचा खडू असतो ना तो मारायचा. अगदी एखाद दुसरं झुरळ तुम्ही स्वच्छ ठेवलंय तरी पण आलंच तरी पण ते येणार नाही आणि आपोआप हळूहळू झुरळं कमी होतील. फ्लॅट सिस्टममध्ये हा प्रॉब्लेम असतो. मी पण इतकं स्वच्छ किचन ठेवते पण कधी कधी एक अशी चार पाच चार पाच झुरळं महिन्यातनं एकदा दिसतातच. तर आता दहावी बोनस टिप जी आपली सरिताज किचनची खासियत आहे, जी आपण दोन अडीच वर्षांपासून सांगतो, ज्यामध्ये मी माझे अनुभव सांगते. तर मला आलेला एक अनुभव आहे, म्हणजे साधा सोपाच आहे पण बरंच काही सांगून गेला. तर आमची अंदमानला ट्रान्सफर आली होती, त्यावेळी आम्ही होतो विशाखापट्टणममध्ये. पार्थ अगदी नऊ महिन्यांचा होता आणि आम्हाला असं माहिती होतं की अंदमानमध्ये ट्रान्सफर गेल्यानंतर आम्हाला आमचं सामान जवळपास महिन्याभराने मिळणार आहे. मी म्हणलं अरे बापरे, मग आता करायचं काय, कारण जायचं तर फ्लाईटनी होतं, फार जास्त सामान आम्हाला सोबत नेता येणार नव्हतं कारण फ्लाईटमध्ये वजनाचं लिमिट असतं ना, त्यामुळं काय करायचं काहीच कळेना. एकतर पार्थचे पण कपडे, आमच्या सगळ्यांचं बरंच सामान होतं, काहीच सुचत नव्हतं कारण खूप जास्त फाईन घेतात एअरपोर्टवर जर बॅगेज तुमचं लिमिटपेक्षा जास्त झालं तर. मग मला काहीच सुचेना, तिथं गेल्यानंतर ऐनवेळी काय करायचं काही समजत नव्हतं. शेवटी मी शांत बसले, विचार केला, म्हणलं आता काय करूया. मी फक्त विचार केला की आपल्याला सकाळी उठल्यापासून कोणकोणती भांडी लागतात, तर आपल्याला लागतं चहाचं भांडं, गाळणी लागते, एखाद दुसरा कप लागेल किंवा तो नसला तरी पण चालेल, अशा वेळी पेला पण पुरेसा होतो. पार्थची पेज करायची असते त्यामुळं मग त्याच्यासाठी एक छोटंसं पातेलं लागणार आहे, ते पण मी चहाचंच वापरू शकते असा मी विचार केला आणि ते एक पातेलं फायनल घेतलं, गाळणी घेतली, सांडशी घेतली, एक तवा घेतला आणि छोटूसा कुकर आणि कढई, उलथानं आणि दोन तीन चमचे, बस एवढंच सामान आम्ही घेतलं होतं. आणि आम्ही ज्या पानामध्ये जेवायचो ताटांमध्ये, तीच ताटं मी झाकण्या म्हणून वापरायची. तर हार्डली चमचे वगैरे सोडले ना तर माझ्याकडं पाच ते सहा भांडी होती, ती मी बॅगमध्ये व्यवस्थित पॅक केली आणि आम्ही अंदमानला पोहोचलो. जवळपास पंधरा दिवस मी त्याच भांड्यांमध्ये स्वयंपाक करत होते, पण कुठेच कधी अडचण आली नाही. तेव्हा मला रिअलाईज झालं की आपण कसे असतो ना की आपल्याला गरज एवढीच असते पण आपण त्याचा पसारा इतका वाढवतो आणि परत आपल्यालाच त्याचा वैताग येतो. जसं की आता बघा पाच सहा भांड्यांमध्ये पण आपलं काम अगदी छान होतं, म्हणजे ठीक आहे थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं, पण इतक्या कमी भांड्यांमध्ये पण आपलं काम अगदी छान होतं. पण आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि आपण बऱ्याच गोष्टी वाढवून घेतो आणि मग परत त्यांना मेंटेन ठेवण्यासाठी आपला वेळ पण खर्ची करतो. त्यामुळं मला एक गोष्ट समजली की आपल्याला आयुष्यात जेवढं पाहिजे तेवढंच जर आपण लिमिटेड राहिलं तर कदाचित आपल्याला पुढे जाऊन जास्त सोयीस्कर पडेल. म्हणून मी माझ्या या किचनमध्ये तुम्हाला हे ट्रॉलीज वगैरे दिसत आहेत ते आता तुम्ही बघाल मी एवढीच कपाटं केलीत, ह्या ट्रॉली पण माझ्या बऱ्यापैकी मोकळ्या आहेत. किचन टूरचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे.
पण माझ्या लग्नामध्ये जी बेसिक भांडी होती ना, त्यानंतर मी खूप कमी भांडी वाढवलेली आहेत. त्यामुळे आता होतंय काय की माझं किचन साफसफाई करायला मला सोपं पडतं. लिमिटेड भांडी आहेत, त्यामुळं मग ती स्वच्छ पण राहतात, खराब होत नाहीत आणि मुख्य म्हणजे पसारा होत नाही. त्यामुळे माझ्या डोक्याला ताप नसतो. उलट स्टुडिओमध्ये मला इतक्या वेगवेगळ्या प्रकारची भांडी ठेवावी लागतात, कारण काही काही पदार्थ असे असतात की जे कॅमेऱ्यासाठी मला तशी भांडी घ्यावी लागतात. तर तिकडे जरा अवघड पडतं मेंटेन करायला, पण आता ते माझं प्रोफेशन झालं आहे, त्यामुळं मग तो एक वेगळाच भाग आहे. पण जर माझं स्टुडिओ नसता, माझं यूट्यूब चॅनल नसतं, तर आत्ता तुम्हाला इथं दिसत आहेत ना, याहीपेक्षा कमी भांडी माझ्याकडे असली असती. माझ्याकडे फक्त पाच स्टीलचे डबे होते, त्याच्यामध्ये मी माझा सगळा किराणा बसवायचे आणि एका मोठ्या डब्यामध्ये पीठ आणि असं सगळं छान मॅनेज व्हायचं. उलट तेव्हा खूप सोपं वाटायचं. आता जरा पसारा वाढलाय तर जरा अवघड वाटतंय. तर असा हा माझा छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर केला आणि काही किचन टिप्स अजून बऱ्याच आहेत. आलं धुवून कसं ठेवायचं, ते महिनाभर कसं साठवायचं, तर मी त्याच कामाला लागलेली आहे. पुढच्या भागामध्ये आपण इतर टिप्स बघूयात. यातली कोणती टिप तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे कमेंटमध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.